मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai convent play group, nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. City News, वसा जनसेवेचा. लोकांसमोर स्वतःच्या गरिबीचे खोटे प्रदर्शन करून नौटंक्या करणाऱ्या उमेदवाराला लोकसभा निवडणुकीत साथ देऊ नका. देशाचा विकास साधणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान पदावर बसवण्यासाठी प्रतापराव जाधव यांना बहुमतांनी निवडून द्या, असं आवाहन राज्याचे मंत्री तथा शिवसेना नेते गुलाबराव पाटील यांनी केलंय. या माध्यमातून त्यांनी अप्रत्यक्षरित्या तुपकरांवर निशाणा साधलाय. खासदार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारासाठी आयोजित सभेत गुलाबराव बोलत होते. यावेळी व्यासपीठावर बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड, भाजप नेते विजयराज शिंदे यांच्यासह आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या भाषणात बोलताना गुलाबरावांनी प्रतिस्पर्धी उमेदवार रविकांत तुपकर आणि प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांच्यावर चांगलेच तोंडसुख घेतले. ते म्हणाले की स्वतःला गरीब शेतकऱ्याचा मुलगा दाखवून लोकांकडून पैसे उकळणारा उमेदवार असो की स्वतःला कारसेवक म्हणून भासवणारा आणि स्वतःची हिंदुत्ववादी छबी प्रदर्शित करणारा, अशा दोन्ही उमेदवारांवर जनतेने विश्वास ठेवण्याची गरज नाही. गेल्या दहा वर्षामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारतानं प्रचंड प्रगती केली आहे. जगभरात भारताचा मान त्यांनी उंचावलाय. देशात सबका साथ सबका विकास या न्यायानं पंतप्रधान मोदी काम करतायत. त्यामुळे अशा सशक्त हातांमध्ये पुन्हा एकदा देशाची सत्ता सोपवणं गरजेचं आहे. त्यामुळे कसल्याही भूलथापांना बळी पडू नका, भावनिक आवाहन करणाऱ्यांना थारा देऊ नका. गुलाबराव पुढे म्हणाले की दिवसरात्र गरिबांची आणि जनतेची सेवा करणारा मुख्यमंत्री म्हणजे एकनाथ शिंदे आहेत. मला त्यांच्याबरोबर मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली हे मी माझं भाग्य समजतो. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनीही राज्याच्या विकासासाठी कामं केली आहेत. उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार देखील या दोघांना राज्याच्या विकासासाठी हातभार लावतायत. त्यामुळे जनतेनं भाजप शिवसेनेच्या उमेदवाराच्या पारड्यात मत टाकावं, जेणेकरून देशाच्या आणि राज्याच्या विकासाला चालना मिळेल.
माझ्या माहितीप्रमाणे त्या माणसानं जी क्रांती केली, जो दबलेला पैसा बाहेर काढला आणि आज या देशाला जे ताट मानेने जगण्याकरता या ठिकाणी शिकवलं, मला जास्त काही सांगता येणार नाही, पण मी मी सुद्धा चार टर्म पासून आमदार आहे, साडेसात वर्षापासून मंत्री आहे, जवळपास दोन तीन मुख्यमंत्री मी माझ्या मंत्रिमंडळामध्ये मी पाहिले, पण एकनाथ शिंदे नावाचे मुख्यमंत्री, देवेंद्रजी सारखे मुख्यमंत्री, अजित दादांसारखे उपमुख्यमंत्री यांच्या हाताखाली मला काम करायची संधी मिळाली. आज जे विजयराज बोलू शकले याचं मूळ कारण सरकारी काम आणि सहा महिने काम असं आमच्या पंतप्रधान मुख्यमंत्र्यांनी केलं नाही, असं आमच्या मुख्य उपमुख्यमंत्र्यांनी केलं नाही. आता एकही आमदार नसेल की ज्यांनी दोन हजार कोटीच्या खाली आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये कामं केले नसतील. माझा एकच पूल चालू आहे, दोनशे करोडचा एक पूल आहे. लोक सांगायचं वेडा करतो साला गुलाबराव पाटील, काही पण सांगतो. अरे म्हटलं चालू होईल ना, मुख्यमंत्र्यांना आणलं, भूमिपूजन केलं, आज पूल चाळीस टक्के होतोय. काँग्रेसवाल्यांना म्हणलं साले हो तुम्ही जे मला बोलत होते ना पूल नाही होगा, तुम्हाला त्या पुलावरून नाही नेलं तर नावाचा गुलाबराव पाटील नाही म्हणलं. आम्ही कामावर, जसं संजय राव बोलले, आम्ही कामावर लोकांकडे मतं मागतोय.
या प्रसंगी बोलताना आमदार संजय गायकवाड यांनी तुपकरांवर जोरदार तोंडसुख घेतलं. ते म्हणाले की तुपकर सांगतात की मी लोकांच्या लोकवर्गणीच्या पैशामधून आरामदायक गाडी विकत घेतली आहे, मग केवळ नंबर नऊ हजार नऊशे नव्याण्णव मिळवण्यासाठी खर्च केलेले चार लाख रुपये कुठून आणले? आज स्वतःला गरीब शेतकऱ्याचा मुलगा म्हणायचा आणि दुसरीकडे लाखो रुपयांचे कपडे अंगावर चढवायचे, जनतेला सांगायचं की मी जनतेसाठी झटतो, त्यामुळे मला माझ्या कुटुंबालाही भेटायला वेळ मिळत नाही. मग तुम्ही चार चार वेळा कपडे बदलायला घरी जाता तेव्हा तुम्ही कुटुंबियांची भेट घेत नाही का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
आणि म्हणून या सगळ्यांना मला सांगणे की बाबा नाटक बंद करा. आम्ही बी बाळासाहेबांचे सैनिक आहे. जे जे चफरेपणा करतील सत्तावीस तारखेनंतर मी आणि तुम्ही मला इतक्या ठिकाणी तडाखे देऊ की पुढच्या निवडणुकीमध्ये कधी नाव बी काढणार नाही. आणि तुम्हाला माझं सांगायचं की त्यांचं जे काही फेसबुकवर काही आलं उत्तर द्या.
City news Buldhana.
Jadhav Prataprao Ganpatrao यांनी जिल्ह्यातील विकासासाठी केलेली प्रमुख कामे. जिल्ह्यातील रस्ते विकास दहा हजार सहाशे चौतीस पॉईंट पंचेचाळीस कोटी, जिल्ह्यातील रेल्वे विकास सात हजार छप्पन पॉईंट पंचेचाळीस कोटी, पाणी पुरवठा योजना शहरी ग्रामीण चार हजार एकशे ब्याऐंशी पॉईंट अठ्ठावीस कोटी, अकरा शहरे व एक हजार सहा गावातील लोकांना होणार लाभ. जिल्ह्यातील सिंचनासाठी केंद्राकडून मिळालेली मदत दहा हजार दोनशे एकोणनव्वद पॉईंट बारा कोटी. जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रासाठी शासकीय वैद्यकीय, कृषी महाविद्यालय, मॉडेल डिग्री कॉलेज, केंद्रीय विद्यालयास मान्यता. जिल्ह्यातील महिला सक्षमीकरण आठशे एक्क्याऐंशी कोटी, नैसर्गिक आपत्ती व पीक विम्यासाठी एक हजार दोनशे सतरा पॉईंट एकोणावीस कोटी, किसान सन्मान नमो किसान योजना एक हजार दोनशे अठ्ठावन्न पॉईंट एकवीस कोटी, आवास योजना शहरी तथा ग्रामीण सात हजार पन्नास पॉईंट नव्वद कोटी. एक मत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील दोन नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची, साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.